नमस्कार मित्रांनो, माझे नाव ज्योतिष विशारद दीपक पंडित. आपले हे चॅनल Astro Taraवर तुम्ही आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, माझ्या या चॅनलवरती सध्या राहु बारा भावांमध्ये जीवन ध्येय शोध प्रयोजन नावाची एक मालिका सुरू असून त्याच्यामध्ये मी आतापर्यंत राहु एक ते अकरा स्थानांमध्ये असताना काय फळ देतात, काय प्रयोजन काय आहे, काय काळजी घेतली पाहिजे, काय उपाय केले पाहिजेत हे सांगणारा व्हिडिओ केला. मित्रांनो, माझी ह्या मालिकेतला हा शेवटचा व्हिडिओ आहे. तुम्ही सर्वांनीच मला या मालिकेकरता खूप भरभरून प्रतिसाद दिला. खूप लोकांनी मला प्रश्न विचारले, लोकांनी स्वारस्य दाखवलं, क्युरियासिटी दाखवली की पुढचा स्थानातला व्हिडिओ केव्हा येतोय. हे खरोखर माझ्याकरता ओव्हरवेल्मिंग रिस्पॉन्स आहे. निश्चितपणे माझा तो उत्साह वाढवणारा आणि मला आणखीन आणखीन व्हिडिओ प्रसारित करण्याकरता, बनवून प्रसारित करण्याकरता प्रवृत्त करणार आहे. तुमच्या ह्या पाठिंब्याबद्दल, आशीर्वादाबद्दल, सपोर्टबद्दल मी तुम्हा सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो. मित्रांनो, राहु बारा भावांमध्ये जीवन ध्येय शोध या मालिकेमधील हा शेवटचा व्हिडिओ राहु कुंडलीतील बाराव्या स्थानी असताना काय प्रयोजन आहे जन्माचं, आपल्या काय फळ मिळतंय, काय काळजी घेतली पाहिजे, काय करावं, काय करू नको आणि छोटेसे उपाय हे आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात. राहु बाराव्या स्थानात, आता राहु बाराव्या स्थानात आहे तुमच्या कुंडलीमध्ये तुम्हाला कसं समजणार? तर मी आता इथे एक फोटो टाकतोय ज्यामध्ये राहु लिहून कुंडलीतलं एक स्थान दाखवलं असेल, तिथं जर का तुमच्या कुंडलीत राहु असेल तर समजून चाला की तो तुमचा राहु कुंडलीत बाराव्या स्थानी आहे. ओके, आता बारावं स्थान म्हणजे काय मुळात, तर मोक्ष मार्ग, परदेश आणि अंतर्मुक्तेचा प्रवास हे एकत्रित कॉम्बिनेशन होतं राहु बाराव्या स्थानात असताना. आता राहु जेव्हा बाराव्या स्थानात आहे आपण म्हणतो, म्हणजे इथे कॉम्बिनेशन कसं होतं की राहु आणि बारावं स्थान मोक्षाचं स्थान, बरोबर आहे ना हे. आता राहु बाराव्या स्थानात एक प्रकारची शांती, रहस्य आणि गूढतेची चाहूल दर्शवतो. सगळं मिळालं पण काहीतरी रिकामं राहील, आत्मा शांत नाही. का बरं? कदाचित तुमच्या कुंडलीत राहु बाराव्या स्थानात आहे का हे चेक करा, कारण हा जन्म, हे स्थान मुक्ती हेच ध्येय असलेलं आहे. बारावं स्थान हे मुक्तीचं स्थान मानलं जातं आणि इथे राहु आलाय, मग कदाचित तुमचं ते ध्येय आहे का हे शोधून घ्या. आता आपण जेव्हा बाराव्या भारात भावात राहु हे कॉम्बिनेशन बघतोय तेव्हा बारावा भाव म्हणजे काय, तर परदेश, परदेशी वास्तव्य, त्यानंतर बंधनयोग, ध्यान, साधना, अध्यात्म, खर्च, व्ययस्थान आहे, याला व्ययस्थान म्हणलं जातं. त्याग आणि मी म्हणालो तसं अंतिम बोध, मोक्ष हे त्याचं मुख्य कारकत्व बाराव्या स्थानाची, द्वादश स्थानाची किंवा त्याला व्ययस्थान म्हणतात त्याची आहेत. ओके. आणि आता राहु इथं आलाय म्हणजे व्यक्तीला दोन टोकांमधून चालावं लागतं, कारण राहु हा पूर्णपणे मटेरियलिस्टिक गेन किंवा भौतिक सुखांचा हाव असलेला, हव्यास असलेला किंवा इच्छा आकांक्षा असलेला ग्रह आहे. आणि बारावं स्थान हे मोक्ष, मुक्तीचं स्थान आहे. म्हणजे भौतिक की आध्यात्मिक असं टॉगल किंवा दोन टोकांमध्ये प्रवास या व्यक्तीचा घडू शकतो, होतो. म्हणजे एकीकडे परदेशात स्थायिक होण्याची इच्छा आहे, जग पाहण्याची तीव्र इच्छा आहे, परंतु आपण म्हणतो ना की मोक्षस्थान पण आहे, त्यामुळे दुसरीकडे सर्व भौतिक गोष्टींपासून विरक्त होण्याची तीव्र ओढ, हे लक्षात. आता तुमचं कारण काय, प्रयोजन काय ह्या जन्माचं? तर मागच्या जन्मामध्ये तुम्ही खूप बांधिलकी, खूप जबाबदाऱ्या पेललेल्या आहेत, खूप बांधिलकी होती तुम्हाला, खूप बंधनात तुम्ही राहिला होता, किंवा काय म्हणतो ना आपण त्याला, तुम्हाला प्रत्येक गोष्टीत अरे हे करू नका, हे कुठं जाऊ नका, तिकडे जाऊ नका, ह्या गावाच्या बाहेर जायचं नाही, तिकडे जायचं नाही, म्हणजे विविध प्रकारची बंधनं, नियम, अटी, जाचक अटी यामध्ये तुम्हाला बांधून ठेवलं होतं आणि त्यातून तुम्हाला कधी एकदा मुक्ती मिळते असं वाटलं होतं. तो क्षण, ती मुक्तीची संधी तुम्हाला आता ह्या जन्मात देवाने दिलेली आहे, प्रारब्धाने दिलेली आहे. ओके. त्यामुळे संपूर्ण मोकळीक हवी, शांतता हवी, स्वतःला हसवण्याची, हरवण्याची किंवा स्वतःला सिद्ध करून काहीतरी करण्याची तळमळ जी आहे ना, ती ती म्हणजे बाराव्या स्थानातला राहु आहे. आता तुम्हाला हेच जर का बाराव्या स्थानातील राहु हे जर का चारोळीत मी जर का शब्दबद्ध करायचं म्हणलं तर कसं होईल? बारावा राहु त्यागाची वाट दाखवतो, माया जालातून मुक्तीला मंत्र पाजतो, स्वतःला विसरून सेवा करीतो, शेवटी आध्यात्मिक प्रकाशात हरवतो. आता हे प्रयोजन काय आहे? व्ययस्थानातील राहु, बाराव्या स्थानातील राहु, प्रयोजन काय? तर अंतर्यात्रा आणि परगमन हे त्याचं आहे. राहु इथं काय विचारतो तुम्हाला की बाबा तू कोण आहेस हे विसरून बघ, खरी ओळख तुला तिथंच सापडेल. हे राहूचं तुम्हाला बाराव्या स्थानातील राहूचं सांगावं आहे, सांगणं आहे, विचारणं आहे, ते तुम्हाला कळलं पाहिजे, ते तुम्हाला समजलं पाहिजे. परदेशात जातो पण ते फक्त स्थळ नाही आहे, तर ते एक मानसिक स्थलांतर असतं. आपण कुणी परदेशात जातो ना, ते फक्त स्थलांतर नसतं किंवा फक्त नोकरी मिळवणं किंवा काहीतरी करून दाखवणं एवढ्या पुरतंच ते नसतं, ते एक प्रकारचं मानसिक स्थलांतर असतं आपलं त्याच्या अख्खं. ते परदेशात गेले त्यांच्याशी तुम्ही बोललात कधी तर काही वेळेला ते तुमच्याजवळ कबूल करतील, ते एक प्रकारचं मानसिक स्थलांतर असतं. ओके.
माणूस आयुष्यभर पैशांचा खर्च करतो, वेळेचा खर्च करतो आणि भावनांचा देखील खर्च करतो. आपण फक्त पैशांचा किंवा वेळेच्या खर्चाचा हिशोब मांडतो, भावनांच्या खर्चाचा हिशोब कधीच मांडत नाही. जर का कोणी मांडत असेल तर कृपा करून तुम्ही माझ्या ह्या व्हिडिओच्या खाली कॉमेंटमध्ये लिहा की तुम्ही भावनांच्या खर्चाचा हिशोब मांडलेला आहे. अतिशय चांगला विषय हा. मी एका दिवशी त्याच्यावरती एक स्पेशल व्हिडिओ बनवेल की भावनांचा खर्चाचा हिशोब खूप गरजेचा आहे तो. आपण जेवढं खर्चाच्या बाबतीत काटकसर करतो किंवा त्याचा ताळमेळ ठेवतो किंवा त्याचं एक हे बनवतो ना, वेळेचं पण बनवतो. आठ आता तर सगळीकडं लोकल किंवा मेट्रो झालेले आहेत. आठ चाळीसची लोकल, सात चाळीसची लोकल, सहा पस्तीसची लोकल, हे जे आहे ना टायमिंग, किंवा आपण जे एस टीने प्रवास करतात ते की दीडची गाडी गेली की गाडी नाही, किंवा आम्ही पूर्वी साताराला प्रवास करायचो तर रात्री पावणे नऊची शेवटची गाडी गेली मुक्कामाची की गाडी नसायची, दुसऱ्याची पहाटे साडेसहा वाजताच गाडी असायची. हे आपण वेळेचे हिशोब खूप ठेवतो, काटेकोरपणे मांडतो खर्च ते, पण भावनांचा कधीच मांडत नाहीये. तर भावनांचा हिशोब कोणी मांडत असेल तर कृपा करून कमेंटमध्ये लिहा भावनांचा हिशोब. भावनांचा हिशोब हा आपण आयुष्यभर केलेला नसतो, तो खर्च करतो. राहु व्यय स्थानातला, बाराव्या स्थानातला राहु तुम्हाला या सर्वाच्या बाबतीत अंतर्मुख करायला भाग पाडतो, हे लक्षात ठेवा. राहु फक्त वाईट आहे किंवा अशुभ आहे किंवा तो त्रासदायक आहे असं नाही आहे. राहु आणखीन बऱ्याच शक्ती आहेत त्यांच्याकडे. राहु हा स्वतः अमृत प्राशन केलेला राक्षस आहे, लक्षात ठेवा. म्हणजे त्याच्यात देवत्व पण आहे आणि राक्षसत्व पण आहे. राहु बऱ्याच चांगल्या गोष्टी पण आहेत. एका दिवशी मी फक्त राहूवरती व्हिडिओ बनवेल, राहूचं काय चांगलेपण आहे, काय चांगुलपणा आहे ते सांगण्याकरता. असा हा राहु तुम्हाला अंतर्मुख होतो, करायला लावतो, करवतो, सेवा करतो पण गोंधळ न करता. आता लक्षात ठेवा, व्ययस्थानातला राहु जो आहे ना तो तुम्हाला सेवा वृत्ती अंगीकारायला लावतो, सेवा वृत्ती देतो तुम्हाला तो, पण तो गोंधळ न करता एक प्रकारच्या समर्पण भावनेने, एक प्रकारची विसर्जित भावनेने किंवा निस्वार्थतेने किंवा त्यागाने करायला भाग पाडतो, करायला लावतो. आणि हे जर का तुम्ही करत असाल तर लक्षात ठेवा, तुमच्या बाराव्या स्थानातला राहु अतिशय चांगला आहे. म्हणजे शुभ स्थान, शुभ राशीत आहे, शुभ ग्रहांनी दृष्ट आहे किंवा शुभ ग्रहांच्या युतीत आहे, योगात आहे. पण इथे काही धोके आहेत. व्यर्थ खर्चाला कारणीभूत ठरतोय राहु, एकाकीपणा देतो. लक्षात ठेवा, एकांतवास वेगळा आहे आणि एकाकीपणा वेगळा आहे. इथे राहु तुम्हाला एकाकीपणा देतो, एकांतवास नाही. आणि मानसिक अस्थिरता तर देतोच देतो. राहु व्ययस्थानातला राहु मानसिक अस्थिरता देतो.
राहु बाराव्या स्थानात आहे, उपाय काय करायचे? फळ सांगितलं, उपाय उपाय बघूयात आपण आता त्याचा. तर राहु म्हणजे रुद्राचा, शंकराचा प्रचंड मोठा भक्त आहे. त्यामुळे तुम्ही ओम नमः शिवायचा दररोज एकशे आठ वेळा जप करा, कारण शिव म्हणजेच अंत आहे आणि ही मोक्षाचं स्थान आहे आणि तिथं राहु महाराज आहे. तुम्ही एकशे आठ वेळा जप करा. एक दिवस आठवड्यातनं एक दिवस पूर्ण, कुठलाही दिवस तुम्ही ठरवा आणि मौन पाळा. आठवड्यातनं एक दिवस मौन पाळायला सुरुवात करा, शिका. किती छान होते ते मला सांगा, खूप छान होईल त्याचा परिणाम, उपयोग त्याचा खूप चांगला होतो. मी हा बऱ्याच जणांना उपाय दिलेला आहे. मी स्वतः देखील एकेकाळी आठ आठवड्यातनं महिन्यातनं एक दिवस आम्ही मौन पाळत होतो. तर मौन पाळायला शिका. रुग्ण, गरजू, कारण व्ययस्थान हे आपण म्हणतो ना हॉस्पिटलचं स्थान आहे, हॉस्पिटलायझेशन बघितलं जातं व्ययस्थानातून. त्यामुळं रुग्णांची, गरजूंची, जे बंधनात अडकलेत ना, कसल्या तरी बंधनात अडकलेत, मग खर्चाचे असतील, <coughs> आजारपणाचे असतील, सॉरी, त्यांची सेवा करा, त्यांना मदत करा. राहु खूप चांगली फळ देईल तुम्हाला इथं आणि तुमच्या स्वतःचा अहम विसरायला मदत होईल यातनं. आणि तुम्ही जर का कुठे नदी किनारी किंवा तळ्याच्या काठी तुमचं घर, गाव, शहर असेल ना, तर नदी किनारी जाऊन तिथं फक्त ध्यानाला बसा दोन पाच दहा मिनिटं आणि बघा किती चांगला इफेक्ट मिळतो तुम्हाला याचा. राहु बारावा आहे ना, त्यात मी दोन तीन रेमेडी सांगतो नेहमी त्या लोकांना, उपाय सांगतो. एक म्हणजे एक दिवसाचं मौन पाळायचं, वर्षातनं एकदा पाळ, सहा महिन्यातनं एकदा पाळ, महिन्यातनं एकदा पाळ, पंधरा दिवसातनं एकदा पाळा, आठवड्यातनं एकदा पाळा, कधीही कधीही तुम्ही त्याचा अतिशय चांगला उपयोग होतो. एक आणि तुम्ही फिरायला, तुम्ही एकतर नदी किनारी किंवा नदीजवळ किंवा तळ्याजवळ किंवा समुद्राजवळ जर का राहत असाल ना, तर त्याच्या काठावरती त्याच्याजवळ बसून ध्यान करायला सुरुवात करा ते. किंवा तुम्ही जर का राहत नसाल नदी किनारी, समुद्राजवळ किंवा तळ्याजवळ, तुमचं घर नसेल, गाव नसेल किंवा जवळ नाही आहे, तर जेव्हा तुम्ही असं फिरायला जाता आणि तिथं तुम्हाला नदी आढळली ना, तर तिथं बसून फक्त एक दहा मिनिटं ध्यान धारणा करा आणि काय फरक पडतोय ते सांगा. प्रचंड मोठी मनशांती मिळते. हा माझा स्वतःचा अनुभव आहे, वैयक्तिक अनुभव. प्रचंड मोठी, कितीही मोठे यातना असू द्यात, कितीही मोठे त्रास असू द्या, तुम्ही कितीही मोठ्या कष्टदायक पिरियडमधून जात असाल, it doesn't matter. फक्त दहा मिनिटं एक शांत मन ध्यान धारणा करायला बसा, खूप चांगली मिळतील. हा राहु बाराव्या स्थानातील आहे, तो म्हणजे एक प्रकारचं अत्यंत शांत, खोल, आत्मस्पर्शी, आत्मदर्शन करणारं कॉम्बिनेशन आहे. तुम्हाला सतत जगापासून, समाजापासून दूर जावंसं वाटतं का?
परदेश हवाय पण तिथं सुद्धा तुमचा आत्मा भटकतोय, किंवा राहु द्वादशात आहे ना, तर तुमचं ध्येय फक्त एकच असलं पाहिजे. बाकीचे काहीही तुम्ही कॉम्बिनेशन करा, काहीही काम करा, काहीही कमवा, कितीही कमवा, पण राहू द्वादशात बाराव्या स्थानात आहे तर तुमचं ध्येय एकच पाहिजे, मुक्ती. आणि ती मुक्ती मिळवण्याकरता तुम्हाला ही राहु महाराज प्रचंड मदत करतील. मित्रांनो, व्ययस्थानातील राहू, बाराव्या स्थानातील राहू याच्याविषयी आपण आता सगळं पाहिलं. ज्यांना ज्यांना ह्यातल्या हे बारा व्हिडिओमध्ये किंवा आजच्या ह्या बारा व्हिडिओमध्ये को रिलेट करणाऱ्या, तुमच्या आयुष्यात घडणाऱ्या घटनांशी ताडून पाहिल्यानंतर त्या बरोबर आहेत असं वाटतंय, त्यांनी कृपा करून ह्या व्हिडिओखाली कॉमेंट करा. त्याचे दोन गोष्टी आम्हाला होतात. एक तर तुमचा रिस्पॉन्स कळतो, दुसरी गोष्ट म्हणजे आम्ही जे सांगतोय किंवा आम्ही जे रिडिंग सांगतोय किंवा आम्ही जे सिम्पटम्स सांगतोय किंवा ज्या प्रकारचे अनुभव आम्हाला मिळाले कुंडल्या वाचन करताना किंवा कुंडल्या अभ्यासताना किंवा प्रश्न बघताना, ते आम्ही तुमच्यावर शेअर करतोय. तर ते आणखीन कसे फिनिशिंग करून किंवा ते योग्य स्वरूपात किंवा आणखीन पुरेसं किंवा आणखीन त्याला पूरक असं काय देता येईल हे आम्हाला ॲड करता येत आहे. तर मित्रांनो, हे होतं राहु महाराजांचं एक ते बारा स्थानामधलं वास्तव्य तुमच्या कुंडलीतलं. त्या ज्या तुमच्या हे बारा बाराच्या बारा स्थानांमध्ये राहु असताना तुमच्या जन्माचं प्रयोजन काय, तुमचं ध्येय काय, तुमची इच्छा आकांक्षा काय आणि ती त्याची पूर्ती कशी करावी, मुक्ती कशी मिळवावी, त्यातनं लाभ कसा पदरात पाडून घ्यावा, काय करावं काय करू नये आणि छोटेसे उपाय हे सांगण्याचा मी हा छोटासा प्रयत्न केला होता. आशा करतो की माझा हा प्रयत्न आपल्या पसंतीस आला असेल तर कृपा करून माझ्या या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आपल्या मित्र परिचितांना देखील लाईक आणि सबस्क्राईब करायला सांगा. धन्यवाद.